नमस्कार, जय हरी, सप्रेम नमस्कार. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज दुकानातलं काम काल संपल्यानंतर थोडं दुकानाच्या समोरच्या पटांगणाची स्वच्छता करावी म्हटलं, तर थोडं पाणी मारून समोरच्या पटांगणात स्वच्छता केली, पाणी मारलं, घाण धुवून लावली. धूळ भरपूर प्रमाणात रस्त्यामुळे उडत असते आणि आपल्याला दोन्ही साईडने दुकानाला रस्ता असल्यामुळं धुळीचं प्रमाण जास्त असतं. ती धूळ संपूर्णतः पाण्यानं धुवून लावली. हे माझं आजचं काम होतं. यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पडला, त्याच्यामुळं पुढं टाकलेलं आपण स्लॅब किंवा हे कॉन्क्रीट थोडंसं त्याला शेवळ आलं. होतं. या कामाची सुरुवात आमच्या अगोदर बंधू दादासाहेबांनी केली आणि मग त्यांना आम्ही मदत केली.
दुसरा पाईप आपला एका एखादा वेगळा पाईप दुसरा वेगळा आहे आणखी एक आपल्याला आपल्याला पाईप वेगळा आहे.
हां, प्लॅस्टिक खाली पाईप त्या दिवशी गाडी भारताने यांनी ते टाकला असेल. सर्वांनी मिळून एक बोर मारला आहे, त्या बोरला चांगलं पाणी येतं आणि त्याच्यामुळं मग असं अधूनमधून स्वच्छता करायला त्याचा चांगला उपयोग होतो. बराच वेळ ह्या झाडांना पाणी दिलं आणि याला नेहमीच असं या आपण पाणी देत असतो, त्यामुळं ही झाडं सदैव हिरवीगार राहत असतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे काही झाडं आम्ही आपल्या दुकानच्या शेजारी जपण्याचा प्रयत्न केला आहे. ती झाडंही तुम्हाला मी आपल्याला दाखवणार आहे. पहा, समोर आपल्याला आता ती हिरवीगार झाडं मी आपल्याला दाखवतोय. स्वच्छता केल्यामुळं बोर्ड आणि दुकानच्या समोरचा परिसर चांगला चमकत होता आणि आता चांगला अंधार पडला होता. तर ही मी म्हणजे आम्ही ही जपलेली झाडं अशी हिरवीगार आणि मोठी झालीत आणि त्यामुळं दुकानाला एक वेगळीच शोभा येते. वातावरण पण प्रसन्न राहतं, ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळतो आणि त्यामुळं या ठिकाणी दिवसभर उन्हात बसायला अडचण वाटत नाही, त्रास होत नाही, ऊन लागत नाही, गरम होत नाही. त्यामुळं झाडं आपल्या घराभोवती, दुकानाभोवती असली पाहिजेत. म्हणून मी ही झाडं खूप जीव लावून जपलीत. आपणही अशी झाडं आपल्या घराभोवती लावायला पाहिजेत. मग परत दुकानापासून जरा थोडं लांब गेलो आणि तिकडनं व्हिडिओ काढला. बघा किती हिरवीगार झाडं दिसतात. त्याच्यामुळं तुम्हाला तर अगोदर सांगितलं तसं प्रसन्न वातावरण राहतं. मग हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि <clears throat> माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Maruti Kaldate. मग हा व्हिडिओ काढल्यानंतर अशा प्रकारचा फोटोही काढण्याचा छंद जोपासला. धन्यवाद, नमस्कार.